हगणं मधनच बंद, घरातच हागायचं आणि घरातच खायचं. आपल्या वाटा गेल्यावर तसंच आता, कारण मी माझ्या समाजाच्या लेकराच्या न्यायासाठी मागतो. आमच्या हाला आम्हाला माहिती आहे. विचारा देवेंद्र फडणवीस, तुला फुकट पैसे, तुला नाही कळायचं. गरीबाच्या घरात येऊन फक्त मराठ्याचे विचार. पोरीला पोराला जर 5,000 रुपये कमी पडले शिक्षणाला तर आम्हाला 50 जणांचे उमरे जावं लागतं, वावर लिहून द्यावं लागतं, लोकांनी आम्हाला साल धरावं लागते. तुला नाही कळणार आमच्या वेदना. आम्ही तुझ्यावर माया करू, प्रेम करू, ते आमचं आरक्षण. किती सोपं. तिकडं महाविकास आघाडीला पाडेव, काँग्रेसला पाडेव, भाजपला पाडेव, शिवसेनेला पाडेव, नाही तर बेसरमाला पाडेव. आम्हाला काय करायचं? आमचं आरक्षण पाहिजे. उगं काही जोडू नको, हे नाही ते नाही ते जोडायचं नाही. बरं, आता असं काही आहे का, सत्तेत असल्यावर भाजपच्या मराठ्याला आपोआप फुकट शिक्षण होतं? सत्तेत गेला म्हणजे त्याला लगेच नोकरी लागते. अरे मराठ्याहो, डोळे उघडा. तुम्ही सत्तेत असलात काय नसलात काय, तुमच्या लेकरा बाळाला आरक्षण लागणारे शिक्षणासाठी, नोकऱ्यासाठी. आता शिक्षण लय महाग झालंय, साधी सोपी गोष्ट नाही राहिली. सगळे लोक मागून येऊन पुढे गेले, आपण जागेवर राहिलो आपल्या चुकांमुळं. इथून पुढे.